ही जी रेसिपी बनवलीत ना, हे जे पेढे बनवलेत मी, तर हे आहेत ना शुगरच्या पेशंटसाठी, परत ज्यांना डायबिटीज वगैरे असते त्यांना, म्हणजे त्यांचा विचार करून मी ही इथनं शुगर फ्री पेढे बनवले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं मी आता बनवायला सुरुवात करते. हे बघा, इतके छान असे बनवून तयार होतात ना, अजिबात चिकट नाही, काहीच नाही, खूपच मस्त, म्हणजे तोंडात घातल्या घातल्या एकदम वेगळे, म्हणजे त्याची टेस्ट एकच नंबर. तर आता इथे आहेत ना मी बनवायला सुरुवात करते. तर ह्या मी ज्या घेतल्या आहेत ह्या ट्यूब, ह्या शुगर फ्री आहेत. तर ह्या म्हणजे जे शुगरचे पेशंट असतात, ज्यांना डायबिटीज असते, ज्यांना साखर असतात ना, त्यांच्यासाठी इथनं हे हे असतात. तर हे मी इथनं इथं घेतले आहेत एक कप असा, अर्धा कप येत हा, तर तो मोजून म्हणजे फक्त दळायसाठी. आणि त्याच्यामध्ये ना मी ती ते चार इलायची घेतलेल्या आहेत, हिरव्या आपल्या ज्या असतात ना त्या घेतल्या आहेत मी इलायची. आणि त्या आहेत ना इथं मी आता हा कप आहे, हा सगळ्यात छोटा कप आहे आपला, बघा बघू शकता तुम्ही, हा 143 कप असतो ना तो कप आहे इथं. तर तो एक कप इथं मी घेतलेला आहे आणि ती पावडर बनवून अशी घेतली. आणि मी इथनं हा अर्धा कप दुधाचा घेतलेला आहे. आणि छान असं आहेत ना, आता मी इथं गॅसवर अजून ठेवलेलं नाही आहे, खालीच ही कढई ठेवलेली आहे. आणि छान ते असं आहेत ना आपल्याला वितळून घ्यायची साखर. आता इथं आहेत ना तुम्ही दुसरी घरची साखर पण यूज करू शकतात, पण ते बाकीच्यांना म्हणजे खाता येणार नाही. तर इथं आहेत ना तूप पण आपल्याला जास्त लागणार नाही आहे, गावरान तूप घेतलं आहे मी एकच चमच. आणि तुम्हाला आहेत ना जर ह्या पेढ्यांचा कलर जर सफेद पाहिजे असेल ना तर तुम्ही म्हशीचं तूप घ्या, असं गाईचं तूप घेऊ नका. जर गाईचं तूप जर घेतलं तर पिवळा कलर येतो त्याला. तर हे ना असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे म्हणजे थंडच असतं, तर रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहेत ना आपण, तर त्याच्यामुळे हे वितळत नाही तूप. तर हे असंच फक्त मिक्स करून घ्यायचं, साखर फक्त आपल्याला वितळून घ्यायची व्यवस्थित. आणि हे सगळं आहेत ना एकदम छान असं जरा शांततेनेच करायचं आहे आपल्याला हे सर्व. तर इथं मी आहेत ना हे जी मिल्क पावडर असते ना ती मिल्क पावडर इथं घेतली आहे. तर एक कप घ्यायची इथं मिल्क पावडर पण, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये ना अशा गठुळ्या वगैरे अजिबात पण राहिल्या नाही पाहिजे. तर मिल्क पावडर आहेत ना इथं मी थोडीशी माझ्याकडे कमी होती, मी नंतर आणून याच्यामध्ये टाकून घेतली होती, पण तो इथं स्किप झाला आहे व्हिडिओ, त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. तर पूर्ण एकच कप घ्यायची आपल्याला ही मिल्क पावडर. आणि इथं हे सर्व मिक्स झालं व्यवस्थित, ह्या गठुळ्या वगैरे फुटल्या की आपल्याला इथनं हे गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. आणि गॅसवरती ठेवल्या, गॅस चालू करायच्या आधीच ना आपल्याला इथं बदाम वगैरे आणि मी इथं काजू घेतले, तर असे थोडेसे घेतलेत मी, तुम्हाला जेवढे हवे तेवढे घ्या. थोडंसं एक ना दरदर असं कुटून घ्यायचं, म्हणजे दरदर अशी त्याची बारीक भुगा करून घ्यायचा असा. आणि तो भुगा करून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि छान येत ना हे एकदम कमी गॅसवरती असं ते असं हलवत राहायचं, म्हणजे अजिबात पण हा पॅचूला सोडायचा नाही आहे आपल्याला. आणि हे बघा ह्या कंट असं येऊन द्यायचं आहे आपल्याला. इथपर्यंत आल्यावर येत ना अजून थोडंसं, म्हणजे अजून थोडंसं पातळ वाढतं आहे. आणि जास्त पण येत ना असं घट्ट करायचं नाही आहे, कारण की ते थंड झालं ना मग त्रास होतो आपल्याला बाकीच्या गोष्टी करायला. तर हे बघा ह्या स्टेजवरती आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एक पेपर घ्यायचा आहे जो आपला असतोच ना, आपण रॅपर पेपर वगैरे असतो किंवा सिल्वर पेपर वगैरे असतो, तो जरी घेतला ना तरी चालेल. तिथे माझ्याकडे रॅपर पेपर होता किंवा तुम्ही ना बटर पेपर घेतलात ना तो पण तरी पण चालेल. तर म्हणजे आपल्याला जे काढायला, जे बाकीच्या गोष्टी करायला सोपं जातं. आणि याला आहेत ना तुम्ही ना थोडंसं तुपाचा हात लावून घ्या या पेपरला, म्हणजे पटकन निघलं जातं ते. तर हे बघा, असं आता दिसायला हे पातळ दिसतं, पण ॲक्च्युली ना हे जेव्हा थंड होतात ना त्यावेळेस एकदम छान असं त्याचा दाटसर आणि असा घट्ट गोळा तयार होतो. तर हे बघा, मी आता हे सर्व असं लावून ठेवलं आहेत, कारण की आता जर काढायला गेलं ना तर ह्याला चिपकल आणि नंतर हे काढायच्या वेळेस अजिबात पण चिपकत नाही. जेव्हा ते थंड होतात ना ते ॲटोमॅटिकली एकदम इझिली निघून येतं हे. तर हे सर्व असं आहेत ना मी करून ठेवलं होतं आणि जोपर्यंत हे पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत मी असंच बाहेर ठेवलं होतं रूम टेम्परेचरवर. आणि नंतर आहेत ना थोडा वेळ मी असं हे गोळा थोडासा करून तर तो मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आणि थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे अर्धा तासासाठी ठेवलं तरी चालेल. नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला, वरती फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे. म्हणजे जिथं आपण बर्फ बनवतात ना तिथं नाही ठेवायचं आहे. आणि हे बघा, हे असं व्यवस्थित असं आपल्याला आकार वगैरे देऊन घ्यायचं. जास्त त्याला म्हणजे कष्ट लागतच नाही बिलकुल. थोडंसं कसं आपल्याला फक्त असं त्याला आकार देऊन घ्यायचं आहे बस. आणि इथेच ना मी पिस्ता आणि आपले बदाम जे असतात ना त्याचे असे बारीक मस्तपैकी असे पातळ त्याचे काप करून घेतले होते किसणीच्या साहाय्याने आणि ते दोन्ही साईडने लावून घेतले होते मी. हे बघा, इतके मस्त दिसतात ना हे दिसायला पण आणि खायला पण. आणि मी नेहमी बोलत असते, जैसा दिखता है ना वैसा बिकता है. म्हणजे आपल्याला जेव्हा डोळ्याला जेव्हा सुंदर दिसतं, जेव्हा डोळ्याला छान दिसत तेव्हा खायची याची इच्छा होते आपली. आणि आपोआप ते म्हणजे जेव्हा बघायला जे टेस्टी वाटत ना तेव्हा खायला पण ते एकदम टेस्टी वाटतं. त्याच्यासाठी ना मस्त याला असं छान लावून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही हवं तर नुसते काजू पण लावून घेऊ शकता किंवा बदाम पण लावून घेऊ शकता किंवा पिस्ता पण लावू शकता. म्हणजे ऑप्शनल आहे हे की तुम्ही हे 2-3 प्रकारचेच लावले पाहिजे असं काही नाही. तर हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि इथनं छान असं रोल करून घ्यायचं थोडंसं की ना असं त्याला मिक्स होईल असं, म्हणजे त्याला पूर्ण चिकटलं जाईल असं. आणि आता एखादा चाकू घ्यायचा आणि त्या चाकूला ना थोडंसं तूप लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जे कापताना येत ना ह्या चाकूला वगैरे चिटकत नाही आणि इझिली कापलं जातं एकदम स्मूथपणे असं मस्त. जसं वड्या आपल्याला पाडायच्या आहेत ना याच्या तशा. आता तुम्ही कोणता पण आकार याला देऊ शकतात, लांबट, चौकोनी, गोल, जसा हवा असेल तसा आकार तुम्ही देऊ शकतात. तर इथे आहेत ना मी आधी अर्धं करून घेतलं होतं. म्हणजे काय होतं, जे कापायचं आहेत ना आपल्याला त्याला इथं जागा भेटेल आपल्याला आणि छान कट करायला पण जरा व्यवस्थित वाटेल. आणि इथं आहेत ना मी ह्या मला म्हणजे जवळजवळ अर्धा अर्धा इंचाच्या आहेत ना अशा मी ह्या काप करून घेत होती, म्हणजे कापून घेत होती, कट करून घेत होती. आणि मस्त हे सर्व असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे इथं आहेत ना जे शुगरचे पेशंट असतात, ज्यांना शुगर आहे, ज्यांना डायबिटीज आहे, त्यांना खाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो. खायची इच्छा असते पण खाता येत नाही. आणि खायला पण येत ना अति पण खायचं नाही. कोणती पण गोष्ट अति शरीरासाठी हानिकारकच असते. पण आपण याची टेस्ट घेऊ शकतो. 2 ते 3 वड्या आपण ह्या खाऊ शकतो आरामात, कारण हे एकदम शुगर फ्री आहे आणि नक्की आपण याचा आनंद घेऊ शकतो. म्हणजे त्या लोकांना आहेत ना अक्षरशः म्हणजे खायचे एकदम वांदे होऊन जातात. आणि काही जर असं बघितलं ना तर खायची इच्छा असते पण खाता येत नाही. तर त्यांच्यासाठी ना खूप छान ही रेसिपी आहे एकदम आणि घरच्या घरी ना एकदम हेल्दी आहे. तर तुम्ही नक्की करा आणि इथनं म्हणजे नक्की ही रेसिपी करून बघा आणि इथनं कशी झाली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, इतके छान असे आहेत ना, मी इथे हे कापून घेतलं आणि हाताला परत थोडंसं घेत ना तूप लावून घेतलं. तूप नाही लावून घेतलं तरी हाताला हे चिपकत नाही अजिबात. पण काय होतं, एक चकाकी येते याला, एक जो कलरची पॉलिश म्हणतो ना आपण, ती येते याला. आणि छान मेसत ना गोल आकार देऊन घेते. तुम्ही हवं तर अशा वड्या पण ठेवू शकतात किंवा थोड्याशा फक्त प्रेस करून पण ठेवू शकतात. पण मला ना थोडंसं असं पेढ्याचा आकार पाहिजे होता म्हणून मी थोडंसं असं गोल करून घेते. आणि जे गोल करून घेतलं ना त्याला, तर जे पिस्ता वगैरे लावलेला आहेत आपण, एकच नंबर, इतका भारी दिसत होता. आणि खायला पण म्हणजे करता करता ना माझ्या अक्षरशः तोंडाला पाणी सुटत होतं, खूपच भारी. तर मस्तपैकी असे आहेत ना हे हातावरती असे गोळे वगैरे करून आणि असे करून घ्यायचे आपल्याला. अगदी आरामात होतात, म्हणजे आरामात, काहीच त्याला चिपकत नाही, काहीच नाही, हाताला चिकट नाही, काहीच होत नाही. मी तूप याच्यासाठी लावलं आहे की याला आहेत ना थोडीशी अशी पॉलिश, थोडीशी चकाकी आली पाहिजे. म्हणजे आपण लावतो ना एखाद्या वेळेस अशी जे पॉलिशसारखं, तर त्याला जी सुळसुळीतपणा येतो आणि त्याला ती चमक येते ना, ती ह्या तुपामुळे येते. आणि हे गावठी तूप एकच नंबर, त्याची टेस्ट पण एवढी भारी लागते ना, खूपच भारी आहे. बघा किती छान पेढे इथं बनवून तयार झाले एकदम थोड्या सामानामध्ये, जास्त पण आपल्याला काही याच्यात पदार्थ वगैरे लागत नाही. आणि एकच नंबर दिसायला पण भारी आणि खायला तर याच्याहीपेक्षा एकच नंबर लागतात. माझ्या विश्वासावर नक्की तुम्ही करून बघा एकदा. आणि ही रेसिपी ना घरातले जेव्हा कोणी पाहुणे वगैरे येतात, कोणी म्हणजे असे गेस्ट वगैरे येतात, तर त्यावेळेस येत ना ही रेसिपी बनवून खाऊ घाला तुम्ही, तुमची इतकी वाहवाही आणि इतकी टेस्टी लागतेत ना, म्हणजे एकच नंबर. अगदी तुमचं येत ना म्हणजे ते विचारच करतील की ते तोंडा अशा काही काही गोष्टी राहून जातात ना, की काही एखाद्या ठिकाणी जर आपण काही वस्तू खाल्ल्या तर त्या कायम लक्षात राहतात, म्हणजे असं होतं. तर इतकी छान इथं बनवून तयार होतात ना, खूपच मस्त. मी तर बनवलीत ना, माझ्या घरामध्ये एक पण शिल्लक राहिलं नाही बनवल्या बनवल्या. म्हणजे फक्त हे करायचं आणि माझा आहे ना व्हिडिओ वगैरे शूट करायचं वेट करत होते बाकीचे सर्व आणि बास. आणि ते जेव्हा हे सर्व झालं आणि सगळे तुटून पडले, इतकी छान झाली होतीत ना, खूपच मस्त हे पेढे झाले होते, खूप छान होतात. तर नक्की करून बघा. आणि ना अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि इथनं मला सपोर्ट करा. आम्ही एवढंच म्हणजे कोणी पण मीच नाही, जे पण तुम्ही रेसिपी बघतात ना, तर एवढं आम्ही अशी मेहनत करतो ना, ती फक्त तुमच्या एका लाईकसाठी, एका कमेंटसाठी आणि सबस्क्राईब, बस एवढं सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. खूपच छान मस्त.